GADCHIROLI वन विभाग भामरागड अंतर्गत वनपरिक्षेत्र कसनसूर येथील कर्मचाऱ्यांचे निलंबन रद्द करण्यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटन म्हणजेच असोचे प्रदेशाध्यक्ष तथा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रणय खुडे यांच्यासह शिष्टमंडळानं काल दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी खासदार अशोक नेते यांच्याशी चर्चा करून निवेदन सादर केले. वन विभाग भामरागड अंतर्गत वनपरिक्षेत्र कसनसूर येथील कर्मचाऱ्यांना रस्ता बांधकामामध्ये रस्त्याच्या कडेला ठेकेदारद्वारे नाली खोदकाम केल्यामुळे काही वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. सदर कामाचे वन गुन्हा दाखल करण्यात आले होते. संपूर्ण maharashtraत एटापल्ली तालुका हा नक्षलग्रस्त व अतिदुर्गम म्हणून ओळखला जातो. देश स्वतंत्र होऊन सुद्धा गावाला जाण्याकरिता रस्ते नाहीत. सदर गाव हे मूलभूत सोयी सुविधेपासून वंचित आहे. रस्त्याच्या विकास कामाकरिता कर्मचाऱ्यांचे निलंबन करणे ही कार्यवाही योग्य नाही. सदर कारवाई ही मानवाधिकारची हनन आहे. जर विकास कामांमध्ये कर्मचाऱ्यांना निलंबन करणे म्हणजे कर्मचाऱ्यांचे मानसिक संतुलन खच्चीकरण करणे आहे. या वन कर्मचाऱ्यांना पूर्ववत नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं. GADCHIROLI जिल्ह्यात सुरजागडमध्ये मोठ्या प्रमाणात कामे चालू आहेत. तिथल्या कामात अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. परंतु तीनशे ते चारशे मीटरच्या छोट्या रस्त्याच्या कामामध्ये कार्य कर्मचाऱ्यांचे निलंबन करणे ही सदर बाब ही अन्यायकारक असून मानवाधिकार संघटना अशा कर्मचाऱ्यांवर होत असलेला अन्याय आहे.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यासमोर ज्या ज्या कर्मचाऱ्यावर चुकीच्या पद्धतीने जर अन्याय होत असेल तर आम्ही मानवाधिकार संघटना सर्व कर्मचाऱ्यांच्या बाजूशी राहू. याकरिता आम्ही आज या राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय धर्मराव बाबा आत्राम यांना सुद्धा निवेदन दिलं, कर्मचाऱ्यांचं निलंबन रद्द होण्यात यावं म्हणून. माजी खासदार अशोकजी नेते साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर मुख्य वनसंरक्षक यांना सुद्धा सदर कर्मचाऱ्यांचं निलंबन रद्द होण्याकरिता आम्ही तात्काळ त्यांना निलंबन रद्द करण्यात यावे आणि त्यांना सेवेत रुजू करण्यात यावे ही आमची मागणी आहे मानवाधिकार संघटनेची. सुधीर भाऊला सुद्धा आम्ही फॅक्स केलेला आहे आणि येत्या पाच सहा दिवसामध्ये जर सदर कर्मचारी तर निलंबन रद्द होऊन त्यांना पूर्ववत ज्या जे ठिकाण आहे त्या ठिकाणी घेण्यात यावे ही आमची मानवाधिकार संघटनेची मागणी आहे. आणि सी सी एफ साहेबांना आम्ही विनंती सुद्धा केली की हा सदर प्रकार हा छोट्या कर्मचाऱ्यांचा मानसिक खच्चीकरण करण्याचा हा प्रकार आहे, त्याकरिता मानवाधिकार संघटना सदर कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभी आहे आणि यापुढे सुद्धा त्यांच्या जेव्हापर्यंत निलंबन रद्द होत नाही तेव्हापर्यंत आम्ही ताकदीनं त्यांच्याशी राहू आणि येत्या आठ दिवसात जर त्यांचं निलंबन रद्द झालं नाही तर आम्ही या मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत. एवढं.